टाकली बाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण fishing करण्यासाठी आलेलो नाही. तर बघू शकता पूर्ण नदी जी आहे कोरडी झाली आहे आणि उन्हाळा लागला आहे. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ नाही, त्यामुळे आपण एवढे दिवस कामामध्येच होतो आणि आता आपण एकदम फ्री झालो. इथून आपले डेली व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओलाही लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण मासे पकडण्यासाठी आलेलो आहे डोहातले. बघूया आपण डोह उपसून सुद्धा पकडू शकतो, कारण पाणी भरपूर कमी दिसत आहे, छोटे छोटे डोह दिसत आहे आणि हाताने चापलून सुद्धा आपण कटारने मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो, आपली रेसिपी इथंच होणार आहे भन्नाट अशी. तर आपल्यासोबत मासे पकडण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता ही आपली गँग. तर बघू शकता लक्ष्या, बाळा, Sunil, Bablya आणि अंक्या.
Hi guys, hi guys, hi guys, hi guys.
आणि आपले मासे काही दोघ जण तिकडे गेले पण गाडीवरून उतरून. बघू शकता मित्रांनो, पाणी इथलं सुद्धा आटून गेलेलं आहे सगळं. यामध्ये मासे नसतील किंवा असतील काय माहिती नाही. तर तिकडे पण अतिशय छोटा डोह पडला, त्या डोहामध्ये बघूया आपण चापलून मासे पकडणार आहोत.
हा गाईज,
तर मित्रांनो, हा आपला कॉकरो आणि तान्या बघू शकता, अगोदरच आले मासे चापलून पकडत.
तीन पकडले यानं.
काय कटारने मोठे मासे नाहीत का याच्यात?
हो, कटाने मोठाल्या बी हाता, मोठ्या बी हाता म्हणून.
मोठे नाहीत आहेत का?
हो.
तर बघूया मित्रांनो, यामध्ये ट्राय करूया आपण, चापलूनच बघूया. आपल्याकडे काय बाकीचं काय कोणती वस्तू वगैरे नाही, म्हणजे मासे पकडण्यासाठी तांगड वगैरे हातानंच आपण पकडणार मासे.
घे सर.
आता पकडला मग पकडून हाताला हात लागायला पागल लवडी याच्या मासळी पली पा खाली आणखी. ठीक आहे,
काय होय?
एवढी ना हात
हा, किती छोटा पकडला रे?
एवढी हात होता
ठीक आहे चालेल.
गेला की
काय झालं,
एवढी हात बी आहे.
मोठे नाहीत का?
ठीक आहे, मोठी पकडला ना मिश्या कोण बघायला घागरा
पायाखाली सुद्धा पडत आहेत छोटे छोटे मासे भरपूर, कारण पाणी खूप कमी झालं. आता ते मासे जातील की तसं कसं धरायला?
नाही नाही
ठीक आहे माश्या सैल्या माश्या
टाकली होती पायाखाली पडायला कटर नाही हडकी.
खूपच लय आहे. दगडा खाली नाही राहत तिथे.
मिश्या टाक जा. मिश्या बघायला मित्रांनो, मिश्या
हे पाय कटाला पाय.
शेवटी लय घेऊ नको, सोडून दे. हे सुनील काय पकडून आणले कटारने, बापरे.
बाबल्या गेली.
बबल्यानं बघा कसली साईज पकडली.
मित्रांनो पाहू शकता खट्या खडबड गोट्याला लागते, बर्राशी लागली गोट्याला.
आता एकूण महाराष्ट्रामध्ये किती नावाने, एकोणीस ते वीस नावाने ओळखले जाते या माशाला.
अजून एक खाला.
अजून एक काढला त्याने.
बाजून का का
हा चटणी बनवूया आपण याची, मस्त लागते.
ए कोकर झुऱ्या पकड.
घे ते टाक जोरात घे.
झिंगा
<laughs>
हे बाई झिंगा झिंगा. थंड थंड.
तर मित्रांनो खेकडा आणि मासे दोन्हीही याच्यामध्ये एकाच याच्यामध्ये आहे. चांगल्या साईजचा मासा आहे म्हणतो सुनील. या लक्षाला खेकडा लागला, लक्षा बाजूला झाला. <laughs>
बाद झाला नक्षा.
लांब आहे का बीळ?
एकूण भुकड पडू काय वरून पाडतो का एकूण?
गजळी घे त्याला, गजळी. खेकडा आणि मासा दोन्ही आपल्याला भेटलेच पाहिजे.
घेतच नाही. टाक टाक लवकर.
हात निघत नाही का?
म्हणले याच्यात बघ त्याकडे ना.
भोकड पडलं, जिवंतच आहे ना रे,
अबे बाहेर बी आहे मोठा.
बाहेर आहे. मित्रांनो वाम सुद्धा आहे म्हणतो, पण आता हे काढता येईल न येईल काय माहिती नाही आपल्याला, बघूया. हात चाला की सुनील तुला?
बोटच लागायला फक्त त्या मासोळ्याला.
बघा कसली पकडली आणखी.
बाळा हात लागल बाळा.
हे काय मला बी वाटते तिकडे पाणी मोठ्या मारून काढला काय?
हे बी खेकड्यान मारली असेल.
अबे ते दबू दबू मरून गेले.
ए हात बघ रे.
हात हात काय
घागरा काढला.
बघा आता खेकडे इकडे.
गागरा मासा. तर मित्रांनो या दगडामध्ये चांगल्या साईजची वाम आहे, वरती आली होती पण जाऊ नये एवढी अपेक्षा आपली. अरे पल्ली पल्ली पल्ली, कारण या दगडाखाली एवढे मासे आहेत.
दाखव का मी आता दोन सगळ्या गेले गेले. अबे इकडून आल्या ना समजा मग पली पलीकडे हात आहे.
अबे मोठी आहे.
हा
जाऊ दे नको थांब, मी हात लावून राहतो इथं.
मायला फार लागून गेली.
हे हात घालते ना.
वायर आला वरी,
बाहेर आलता बरं मस्त.
म्हणून काढले.
बापस बाहेर आला तिकडे.
वायर आला म्हणा इकडे.
हात पलीकडून
मायला सांगा.
एकदा हे गोटा काढता का मग समजा मोकळच होते मन होय.
ते कोणाचा हात आहे? गिरा मदत मदत गिरा.
हे बबलू हे गोटा काढतो काय?
बाळ ढकलू का भाय?
ढकल.
हे निघते का?
नाही बे, ते गोटात खाली पडली.
नाही पडत गोटा.
ये काय बे
काय ए आणखी हात घाल पटकन, आडोशी ठेव बे.
काय
खेकडा आहे,
अबे ते कटर हे बुडलं.
काटा बोलला मला घाल आता.
येऊन गेलं.
हात घाल इथं, हात घाल.
घाल पटकन. उभं आला बरोबर त्याकडे आला
काय
बाहेर आला म्हणून बे.
त्याकडे आला बाय कोणत्याला आला कोणत्याला आला.
चालतं नाही मासोळी
काय
हाय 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 बाबू हाय हाय मध्ये
आहे का? तर मित्रांनो एक वाम जे आहे ती गेलेली आहे निघून बबल्याकडून, अजून एक वाम आहे म्हणतो
कोण बाबू मायचा पोदा बा
खेकडा ढसला बा म्हणलं लक्षाला आता.
जवळपास.
मोठा
पहिले एक लांगी काढली त्यानं तोडून, एक लांगी कुठं आहे?
आणखी
कसला रपसप आहे लांगी बघायची. लक्षाला चावला आहे, लक्षा पळाला तिकडे.
जोरा घ्या रे, जोरात बांधून ठेवून दे दिप्या.
ए जोरा घे रे
ह्याच्याच बांधत शिरकुटा त्या
दिप्या, जोऱ्या
जोर आहे तिकडे.
वायर तंबू वायर आहे का?
बाहेर
तर मित्रांनो वाम आहे, तंबूचा आहे वाटला अगोदर.
काटे बुडले ते
अच्छा बाई,
मोठी होय रे.
तरी पण मस्त साईजचा भेटला. याच्याहून चांगल्या मोठ्या मोठ्या साईजचे आपले वाम गेलेत.
टाकू इथे
आणखी म्हणलो होतं थोडं लक्ष अरे तशी गेली गेली.
टाकते
मार त्याला, मार मार मार, दगडानं मार, टोपल्या नको, दगडानं मार रे.
हा खाली तुम्ही
अजून एक काळशी मासा निघला, छोटा आहे, जास्त मोठा नाही. हं. अजून आहे
हो हो हो
काय परफेक्ट. हा पण काळशीच आहे. हे घे रे, ह्याच्यात टाकू,
टाकू नको, मार याला.
हे घे मार मग. तर मित्रांनो आता आपण करणार रेसिपी, कारण भरपूर आपण मासे पकडले. माशाची साईज काय जास्त मोठी नाही, आपण जास्त प्रमाणात कटारने मासे हे पकडले. तर बघू शकता एवढे धुतले, अजून धुणं चालू आहे. आणि तर मित्रांनो हा आपला दिपिया मासे धुत आहे आणि इकडे अंक्या आहे, मासे निवडत आहे. बघूया यामध्ये पूर्ण जिवंतच आहे, यात पण भरपूर मासे आहेत आणि चांगल्या साईजचे आहेत, बघू शकता.
एक एक आहे, एकच आहे.
दोन वायर पकडलेत या साईजचे पकडलेत आपण. आणि आता आपण रेसिपी करणार इकडे धुवून वगैरे.
हम्म कसली बामाय
तू कोकऱ्याला घेऊन
तर मित्रांनो बबल्या आणि लक्ष बघा खेकडा खतत आहे दरडीला. बघूया त्याला भेटला तर खेकडा.
आपण मिशा घे, मिशा मिशा घेऊन किशा गेले कुठला
सुनील आहे का? तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी. बघू शकता लाकडं वगैरे आपण सगळे आणलेत आणि इस्तू पण आपला झालेला आहे. चूल ऑलरेडीच मांडून होती इथे, आपल्याला एवढे लाकडं बसवतील. आणखी काय करतोय, लांगी भाजत आहे.
लांगी भाजालो. ये इकडे.
तर मित्रांनो आपण एवढ्या माशाची करणार रेसिपी.
एक गोटा भेटला पण
बाकीचे जे आहेत ते आपण घरी घेऊन जाणार. थोडे थोडे घेतले त्यांनी आज घरच्यासाठी.
आता खतम आहे आता.
तर मित्रांनो स्टार्टिंगला आपण तेल टाकून घेऊ.
टाक ना
ते थोडं मीठ टाक, बस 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 बस, खाली वर इकडे त्याला बस.
त्याला खाली कर बा.
ए डाळो कुठायचा आहे रे बबल्या, डाळो कुठायचा आहे? हे बबल्या काय गिरवी गिरवी पॅकेट आहे.
ए शौर्य, काय बोला मोबाईल काढून घे.
लक्ष कोणता मसाला आहे रे ते?
कोणता आहे की रे?
सावजी.
सावजी आणलं.
खाली कर.
तू डाळ कुठं ना बोलली पहिले.
डाळो कुठं रे डाळो?
कुठलं काय खाऊ तू पूजेच्या
बबल्या
कंडक्टर फोटो घेऊन चला फुकट झाला.
हो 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 त्याचा काळा मसाला टाकला, सावजी मसाला टाकल्यामुळे त्याचा कलर बदलून गेला. चटणी राहिली ना आपली टाकायची.
खोबरं डाळ डाळ
खोबरं आहे, खोबरं खोबरं. डाळव इकडे कुठे बबल्या?
खोबरं काय टाकलं? चटणी टाकायचं.
बबल्या इकडे.
चटणी
हे बबल्याची स्टाईल डाळव कुटण्याची नेहमी प्रमाणच. <laughs> झाला असेल बबल्या, काढ.
चटणी टाकून देतो एवढी.
किती आहे टाक शर्वा बनवून.
घे ना.
किती आहे चटणी? दहा रुपयाची आणली होती त्यातून.
हो हे टाकू.
जास्त तिखट होईल, नाही होणार.
नाही आता किती आहे बघ.
डाळव कुठलं?
हो, दोन मिनिटं लागतील आपल्याला दावा कुठे. एक मिनिट.
टाकू
शंभर आणला होता ना, शंभर कुठे? शंभर आणखी चपात्या.
आणखी त्या चपात्यामध्ये संभार आहे म्हणून. पाणी घे बाळा.
जास्त टाक ना बोलू शकतो. बस बस
जळ आरामशीर
तर मित्रांनो खतरनाक अशी आपली जी गिरवी आहे झालेली आहे, पण आपल्याला जास्त घट्ट भाजी नाही आवडत, कारण आपण शेरवा भयानक लागतो. कटारणे माशाचा शेरवा पिण्यासाठी नंबर एक लागते. तर मित्रांनो आता येतील आपले मासे.
दमा ना दमा.
बाळा खाली वर कर त्याला.
पाणी पाणी
ते तर टाकले टाकल्या पळी मॅच पकडलेली होती.
कडा
हातला ते
भाजलं भाजलं. तर मित्रांनो फायनली जे आपली रेसिपी झालेली आहे बघू शकता. आणि आता आपण करणार जेवण. बघूया टेस्ट घेऊन कशा पद्धतीने झाली.
त्या नावची अक्काय मासू घेऊन रस्सा हे एवढा काय.
त्याच्यात आहेत काय भाकरी? हो माच्या नेण्या हलकी करून टाकले याच्यात बघ.
जाऊ दे घे, काय होत नाही. हडके कटाना रस्सा भयानक लागते.
अरे शोभा भाजगा रे.
खेकडा घे बा आपला दोन्ही घे.
दोन्ही खातो का?
प्लेट कोणती एकच आणली तुम्ही?
तू भाई इकून बसतो काय? दोघं जण आम्ही
एकदा वाढून घेतलं की सगळीकडे जाऊन बसते येते. हात पाहिला.
कोण?
त्याच्यात करंट फिरवावं लागते एकदा.
समजे खेकडी इकडे सगळी तिथे मोटर चालू असली असली तर जाऊ फक्त अर्धा
काय मजा नाही रे.
मजा आहे ना तरी. आणि झालं काय?
सपक झालं.
हे घे.
सपक ते चांगली झालं.
पहिले
का झाला रस्सा बाळा?
एकामेकाला
अच्छा.
लक्षा का झाली रेसिपी?
हा एक नंबर झाली. ते ताप- राहिलं बी आलं.
राहिलं का अग्रो मायच्यान
मस्त झाले. माहित
घ्या लवकर लवकर घ्या बरं.
बस बस जवळ बस आपल्या आयच्या चिरात
बबल्या काय बबल्याने आंबा आणला.
कैरी
पड बबल्या लवकर.
इधर बे.
मीठ घे रे.
चालेल जायचे बाहेर घे. कुठं जल्दी बोलून दे.
या माशाला काटे भरपूर राहतात.
त्याच्यामुळे याचे तू खा
खबर वादाचं मित्रांनो, माकडा थोबा झालाय. पाहू पाहू अवकाली आमचा किडा आहे रे. अर्जुनी काकरत
साईडला बसून आहे. हा काय हा
हो हाय काय हाय
हा हा
काय हा काय हा काय.
काय
काय देऊ का रे? दे ना. मासू देऊ.
काढले का म्हणलं काय बोलू शिल्लक बोलू.
काय देऊ?
काय लागतं रे तुला?
अबे हजर
काय चपात्या आहे, भात आहे. तुला काय लागते? चपात देऊ.
खांड्या फिंड्या रेसा
रस्सा त्याला मासोळा दे रे.
धर पळी आता वरत वरत वडणं जराशी
तरी हा नाही मग कसं नाही झाला तर मग.
बाळा तुला काय लागतं? हम्म
वडणं जराशी रस्सा
सुनील
देऊ का मासोया?
दे त्याला, दे टाक त्याला. घे ते हाताने घे त्याला, घेऊ दे.
रस्सा घ्यायला लागते वतून अबे पिया रस्सा पीर
खांड गावलो.
आणखी आंबा संपला. उठा उठा खायला तू पुढं.
बाबे ते चालू आहे तिकडे व्हिडिओ.